राष्ट्रकूट घराण्याबद्दल तू काय माहिती सांगू शकतोस? त्यांची सुरुवात नक्की कुठून झाली होती?
आपण भारताचा, दक्षिण भारताचा, अ, महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास जाणून घेतोय आणि मागच्या भागामध्ये अ, चालुक्य घराण्याबद्दल आपण बोललो आणि त्यातले जे बदामीचे चालुक्य होते त्या बदामीच्या चालुक्यांचे सामंत होते राष्ट्रकूट.
हां.
आणि इसवी सन सातशे सत्तावन्नमध्ये या राष्ट्रकूटांचा राजा राजा दंतीदुर्ग आणि अ, चालुक्यांचा, बदामीच्या चालुक्यांचा राजा राजा कीर्तिवर्मन दुसरा यांचं आपापसात युद्ध होतं आणि या युद्धामध्ये कीर्तिवर्मन जो राजा दुसरा होता चालुक्यांचा, त्याचा पराभव होतो आणि इथून उदयास येतं राष्ट्रकूट घराणं.
अच्छा.
सिलसिलत अल तारीख हा जो ग्रंथ आहे अ, इसवी सन आठशे एक्कावन्नमध्ये म्हणजे नवव्या शतकामध्ये लिहिलेला हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये म्हणजे अरबी ग्रंथ होता हा आणि या ग्रंथामध्ये असं लिहिलंय की जगातील चार प्रमुख अ, साम्राज्य आहेत, त्यापैकी हे राष्ट्रकूट साम्राज्य आहे असं त्या.
ओ.